नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाच्या शासन निर्णय या ऑफिशियल वेबसाईटवर एक अतिशय महत्त्वाचा GR आलेला आहे. उत्पन्नाच्या प्रमाणपत्राची अट महाराष्ट्र शासनाने रद्द केलेली आहे. याचा फायदा NEET 2025ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर होणार आहे. विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्क योजनेच्या प्रतिपूर्ती म्हणजेच कुठल्याही प्रकारची शासनाची स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना अप्लाय करायची असेल तर त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा उत्पन्नाच्या दाखल्याची अट या अगोदर होती, परंतु ती अट आता रद्द करण्यात आलेली आहे. SEBC प्रवर्गासंदर्भात हा GR आलेला आहे, परंतु याच्यामध्ये विविध कॅटेगरीचा सुद्धा समावेश असलेला आपल्याला पाहायला मिळतो, उल्लेख असलेला आपल्याला पाहायला मिळतो. नेमका GR काय आहे याविषयी डिटेल ॲनालिसिस आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. NEETचा फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया होईपर्यंत संपूर्ण अपडेट्स तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायचे असतील तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा Join करू शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये सहभागी व्हायचं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. त्याचबरोबर आमचा ऑनलाईन ॲप्लिकेशनवर सुद्धा एक कोर्स आम्ही लॉन्च केलेला आहे. ॲप डाउनलोड करून तो कोर्ससुद्धा तुम्ही पाहू शकता. ह्या संपूर्ण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळतील. ही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे. याच्यावर शासन निर्णय प्रकाशित होत असतात. विभागाचे नाव आहे सामान्य प्रशासन विभागामार्फत हा GR प्रकाशित केलेला आहे. जर आपण GR बघितला तर 29/1/2025चा हा GR आहे. GRचा टायटल दिलेला आहे शासनाने या ठिकाणी सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग प्रवर्गातील म्हणजेच SEBC, जे काही मराठा आरक्षण राज्यातील मराठा समाजातील मुलांसाठी 10% सेपरेट मराठा आरक्षण देण्यात आलेलं आहे, त्या संदर्भातला हा GR आहे. असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरता नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत, म्हणजेच नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र या ठिकाणी बंधनकारक केलेलं आहे, ज्याला आपण NCL सुद्धा म्हणतो शॉर्ट फॉर्ममध्ये. नॉन क्रिमिलेयर बंधनकारक आहे, परंतु याचबरोबर उत्पन्नाच्या दाखल्याची अट जी आहे ती शासनाने काढून घेतलेली आहे. संपूर्ण GR कशा प्रकारे आहे ते सुद्धा आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. हा तो संपूर्ण GR आहे. आता याच्यामध्ये कोणकोणत्या कॅटेगरींना उत्पन्नाचा जो दाखला आहे तो सादर करण्याची अट रद्द केलेली आहे याचा उल्लेख शासनाने या ठिकाणी केलेला आहे. पॉईंट नंबर 2 जर तुम्ही GRचा या ठिकाणी बघितला तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे विमुक्त जाती भटक्या जमाती म्हणजे VJNT, त्याचबरोबर इतर मागासवर्ग म्हणजे OBC, त्याचबरोबर विशेष मागासवर्ग प्रवर्गातील म्हणजेच SBC, विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट रद्द केली असून त्याऐवजी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक केले आहे. या तरतुदीच्या धर्तीवर राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठीही सदर तरतूद लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासन खालीलप्रमाणे निर्णय घेत आहे. म्हणजे याच्या अगोदर जे VJNT होते, OBC होते, SBC होते यांना परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजना म्हणजे कुठलीही स्कॉलरशिप म्हणजेच महाDBTवर एक विद्यार्थी अप्लाय ॲडमिशन झाल्यानंतर स्कॉलरशिप फॉर्म भरत होते, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना उत्पन्नाचा दाखला सादर करावा लागत होता. त्याचबरोबर ॲडमिशनला जाताना म्हणजे एखादं कॉलेज मिळाल्यानंतर ॲडमिशन घेताना त्याच ठिकाणीसुद्धा विद्यार्थ्यांना उत्पन्नाचा दाखला, पालकाचा उत्पन्नाचा दाखला जो आहे तो द्यावा लागत होता. परंतु आता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची अट रद्द केली असल्यामुळे उत्पन्नाचा दाखला कदाचित लागू होणार नाही आणि हा जो काही निर्णय आहे 24-25च्या बॅचसाठी सुद्धा लागू असेल आणि आत्ता neet ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पुढचे ॲडमिशन जे अकॅडमिक इयर 25-26मध्ये होणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा लागू असणार आहे. अतिशय महत्त्वाचा हा शासन निर्णय आहे. विद्यार्थ्यांनी नॉन क्रिमिलेयर दिलं तरी पुरेसा आहे. उत्पन्नाचा जो दाखला आहे पालकांचा तो देण्याची आवश्यकता या GRनुसार तरी नाही. आता याच्यामध्ये स्पष्ट केलेलं नाही की शिष्यवृत्ती फॉर्म भरत असतानाच दाखला लागणार नाही किंवा ॲडमिशनच्या वेळेस विद्यार्थ्यांना द्यावा लागणार की नाही, हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. त्याबाबत अपडेट आल्यानंतर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरून विद्यार्थ्यांशी डिस्कस करणारच आहोत. त्यामुळं आता जे राज्यातील VJ प्रवर्गातील मुलं आहेत, NT आहेत, त्याचबरोबर SBC आहेत, OBC आहेत, त्याचबरोबर आता SEBCचा समावेश केलेला आहे, यांना नॉन क्रिमिलेयर कंपल्सरी केलेला आहे. कुठल्याही शासनाच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी किंवा शिष्यवृत्ती फॉर्म भरण्यासाठी त्या ठिकाणी मागण्यात येणारा उत्पन्नाचा दाखला जो आहे, पालकांच्या उत्पन्नाचा जो दाखला आहे तो दाखला सादर करण्याची अटच रद्द केली असल्यामुळे हा दाखला पुढे कुठेही विद्यार्थ्यांना लागणार नाही असा या GRचा अर्थ होतो. आणि याच्यामध्ये आता अगोदर या सगळ्या कॅटेगरीचा त्याच्यामध्ये समावेश केलेला होता, आता याच्यामध्ये SEBCचा सुद्धा समावेश केलेला आहे. म्हणजेच EWS प्रवर्ग जो आहे या एकाच प्रवर्गाला आत्ता सध्या उत्पन्नाच्या दाखल्याची अट असल्याचा या GRवरून आपण सांगू शकतो. आता या संदर्भातले जे काही महत्त्वाचे अपडेट्स येतील ते आपल्या यूट्यूब चॅनलवरून विद्यार्थ्यांना पाहायला मिळतील. संपूर्ण जो काही GR आहे तो सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या ठिकाणी विद्यार्थी तो GR वाचू शकतात, पालक तो GR वाचू शकतात. याच्यामध्ये काही कठीण शब्दांचा सुद्धा समावेश आहे, त्याचे अर्थ आपण येणाऱ्या काळामध्ये लावण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे ह्या GRची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पेड काउन्सिलिंगसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबरसुद्धा दिलेले आहेत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.